आता तुम्हाला माहिती आहे की आपण ऋग्वेद का म्हणतो? वेद म्हणजे ज्ञान आणि ऋक म्हणजे स्तुतीपर मंत्र. अशा ऋक ज्याच्यात भरपूर आहेत असं ज्ञान म्हणजे ऋग्वेद. यजुस म्हणजे यज्ञात वापरले जाणारे गद्य मंत्र, त्यांना यजुस म्हणतात. असे यजुस म्हणजे जसजसं यज्ञ संस्था मोठी होत गेली तेव्हा हे मंत्रही महत्वाचे होत गेले. त्यांचा जिथे संग्रह केला गेला तो झाला यजुर्वेद. मग सामवेद तर आपल्याला माहिती आहे की सात स्वरांवर जे साम गायलं जातं ते ज्या वेदामध्ये त्यांनी सगळी साम एकत्रित केली तो झाला अर्थात सामवेद. मग असंच ऋक, यजुस आणि साम, तसंच काही अथर्वन एकत्र केले त्यातनं अथर्ववेद निर्माण झाला का? तर तसं नाहीये. आणि इथूनच अथर्ववेदाचं वेगळेपण आपल्याला लक्षात यायला लागतं. अथर्व म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे हल्ली कितीतरी मुलांची नावं अथर्व असतातच असतात. तेव्हा हे एका ऋषीचं नाव होतं आणि ह्या ऋषींची सूक्त तर आहेत, पण त्यांनी या सगळ्याचं संकलन केलं म्हणून अथर्वानी जे केलं त्याचं नाव अथर्ववेद.